श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी उठताना, स्वामी झोपताना, स्वामी सदैव जपावा मनी जीवन जगताना, स्वामी सदैव जपावा मनी जीवन जगताना. काय परवा मग का या जगाची सोबत असताना, काय परवा मग या जगाची सोबत असताना. अवघड वाट ही सोपी होऊन जाते स्वामी सोबत असताना. म्हणूनच स्वामी जपावा मनी हे जीवन जगताना, म्हणूनच स्वामी जपावा मनी हे जीवन जगताना. स्वामी भक्तो, आज पुन्हा एकदा एकदा तुमच्यासाठी स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. स्वामींना जर आपल्या प्रत्येक सुखात आणि दुःखात सहभागी करून घेतलं ना, तर आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वामी आहे म्हणून आपण आहोत. स्वामींचे उपकार फेडतात फेडायचं म्हटलं की तर हे आयुष्यही कमी पडेल. पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आपल्याला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि स्वामींची रोज आठवण काढाय आठवणही का करायची आहे. तर स्वामी भक्त, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. तो गुरुवार निमित्त खास भेट वस्तू वस्तूच्या रूपात आहे. गुरुवार म्हटलं की आपल्या स्वामी गुरूंचा वार आहे. गुरुवार निमित्त आपल्याला भेटवस्तूच्या माध्यमातून पाठवलं आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. त्यासाठी एक छोटंसं काम करा. तुमच्यासमोर ज्या तीन भेटवस्तू दिसत आहे त्यातल्या एका भेटवस्तूला तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि तुमच्यासाठीचा संदेश, तुमच्यासाठीची भेटवस्तू जाणून घ्यायची आहे. तर तुम्ही स्पर्श केला असेल अशी मी आशा करते. आत ज्यांनी दोन नंबरची भेटवस्तू निवडलेली आहे त्यांना स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे दोन क्षण सुखाचे तर दोन क्षण दुःखाचे, दोन क्षण सुखाचे तर दोन क्षण दुःखाचे, हे आयुष्य आहे, हे असंच चालायचं. मानस माणसं अनेक भेटतील, त्यातले त्यातले काही त्यांना सोबत घेऊन चालायचं, काही मात्र तुझ्या तुझा हात सोडून मोकळी होतील, त्यांना मात्र मोकळं करायचं. कधीही अडकून नाही ठेवायचं तिथे, त्यांना सोडून तू मात्र पुढे चालत राहायचं, त्यांना सोडून तू मात्र पुढे चालत राहायचं. हे आयुष्य आहे, हे असंच चा घालवायचं. घड घडतंय घडत नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं, घडत नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं.
माणसासारखं म्हणून रडत नाही बसायचं. दुसऱ्यांचं सुख बघून जळत नाही बसायचं. प्रत्येकाच्या प्रत्येकाचा एक दिवस ठेवला आहे तुझ्या या स्वामींनी. प्रत्येकाचा एक दिवस ठेवला आहे तुझ्या या स्वामींनी. या त्या त्या दिवशी वाट बघत त्या दिवसाची वाट बघत आनंदाने जगायचं. आयुष्य हे असंच आहे, हे असंच चालवायचं. आयुष्य हे असंच आहे, हे असंच चालवायचं. आयुष्य हे आहे चालवायचं. एकदा की तू नकारात्मक विचार सं संप विचारांपासून मुक्त व्हायला सुरुवात केली की आपोआप मन आणि शरीर मुक्त होऊ लागत लागतं. नकारात्मक विचारांसाठी आणि भावनांसाठी जागा मग आपोआपच तयार होऊ लागते. तू फक्त मन स्वच्छ ठेव आणि प्रेम प्रेमळ ठेव आणि स्वच्छ ठेव. फसवणारा फसवणारा कोणी असला तरी तुला वाचवणारा हा स्वामी आहे, हे सदैव लक्षात ठेव. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी आता ज्यांनी तीन नंबरची भेटवस्तू निवडलेली आहे त्यांच्यासाठी स्वामींचा काय संदेश आहे, भेटवस्तू आहे ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, कधी कधी तुला इतरांच्या इतरांच्या सोबतीपेक्षा स्वतःची सोबत असणं आवश्यक असतं. म्हणून स्वतःहू स्वतःला स्वतःची साथ दे, कारण तुझ्या मनाची गों मनाचा गोंधळ, तुझ्या भावनांचा गोंधळ तू स्वतःचा जास्त चांगल्या पद्धतीने सोडवू शकतो. त्यामुळे स्वतःला गवसण्या गवसण्यासाठी शांतता आणि शांतता आणि संयम खूप महत्त्वाची भूमिका बजावतो. आणि या दोनही गोष्टींची ओळख होण्यासाठी तुला आमच्या सानिध्यात यायला लागेल, आमच्याशी एकरूप व्हावं लागत लागतं. कारण जोपर्यंत तू ह्या जगाला तुझा सल्लागार समजशील तर तोपर्यंत तुला कधीच कळणार नाही तुझ्या आयुष्यात काय चालू आहे. कारण या जीवन जगातील काही लोक इतके चालाख असतात, तुझं कौतुकही करतात, तुझी पाठ पाठ फिरवतात, तुझी चु चुगलीही करतात. स्वतःला जगायला जपायला शिक, स्वतःचं मन शांत कराय करायला शिक. हे बघ, गोष्ट गोंधळीत सापडून राहतो तितकंच तुझं राहतं, ते वाहून जातात, ते कधीच तुझं नसतं, ते कधी ते कधीच तुझं नव्हतं. अरे मोठं मोठं वादळ आलं की मोठमोठी ब बंगले देखील उडून जातात. ज्या बंगल्यांमध्ये गर्व राहतो ज्या बंगल्यांमध्ये गर्व राहतो तो पण तो देखील झोपडी देखील हल पण ती झोपडी देखील हालत सु हालत सुद्धा नाही जिथे तुझा हा स्वामी राहतो, जिथे हा स्वामी राहतो. म्हणून तुला कोणाला जपायचं असेल तर तू ह्या स्वामींना जप. तुझ्या ह्या स्वामींवर प्रेम करायला शिक आणि तुझ्या ह्या स्वामींवर फक्त एकदा आपलंसं स्वामींना फक्त एकदा आपलंसं करून बघ. तुझा हा स्वामी सदैव येईल आणि फक्त तुला एकच सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. स्वामी भक्तो, आता ज्यांनी एक नंबरची भेटवस्तू निवडलेली आहे त्यांच्यासाठी स्वामी संदेश काय आहे ते हे जाणून घेऊया. स्वामी अशा अशा भक्तांना सांगतात, तू देखील होऊ शकतो लोकांसाठी खास, तू देखील होऊ शकतो लोकांसाठी खास, तू देखील होऊ शकतो जी जीवाभावाचा. तुला मात्र दुनिया जे करते ना ते करावं लागेल. म्हणजे काय रे, तर तुला लोकांना मोठेपणाचे कु कुसुल कस कसलापण हवे ते चढवता आलं पाहिजे. तोंडावर खरं आणि कठोर बोलायचं नाही. तोंडावर फक्त गोड गोड बोलायचं आणि मात्र लागेल तेवढी त्यांची इज्जत काढायची. स्वतः स्वतःचा स्वार्थ साधता यावा म्हणून गोड गोड बोलायचं आणि कितीही उतरले ते खालच्या पातळीला तरी तरी त्यांची लायकी त्यांना कधीच नाही दाखवायची. त्यांच्यासमोर इतर बदनाम इतर लोकांपाशी बदनामी करून स्वतः मात्र मोठेपणा पणा मिरवायचा. जर तुला हे जमत असेल तर तू नक्कीच सर्वांचा प्रिय होणार. पण एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेव, तू या जगाची जगाचा प्रिय झाला, तू आमचा प्रिय मात्र कधीच होऊ शकत नाही. कारण अशी लोक आम्हाला कधीच प्रिय नसतात. अशी लोक आमचा आमच्या भक्तीतही राहू शकत नाही. त्यामुळे तू आमच्या नजरेतून कायम उतरशील हे मात्र सदैव लक्षात ठेव. अरे, रात्रभर किडे खाऊन पाल दुसऱ्या दिवशी पुरुषांच्या आणि देव देवतांच्या मागे लपते म्हणून तिची ओळख बदलत नाही. तसंच काही माणसांचं आहे. एकीकडे स्वार्थासाठी दुसऱ्यांसाठी स्वाभिमाना मानही ते विकून टाकण्याचा प्रयत्न करतात आणि मग पुन्हा आमच्याकडे येतात आणि हात जोडण्याचा प्रयत्न कर पण करतात. अरे तूच तूच सांग, कसं माफ करू अशा लोकांना? म्हणूनच तुला सांगतोय, तुझ्या आयुष्यात कितीही खर खडतर प्रवास असला तरीही चुकीची वाट तू कधीही धरू नको आणि वाईट लोकांशी तुझी तुझी गाठ कधीही पडू देऊ नको नको. अरे तू फक्त स सत्कर्म कर, त्यांच्या वाटेवर चालत राहा, मग तुझ्या तुझा खडतर प्रवासही सोपा होऊन जाईल.
प्रवासही खडतर प्रवास नको म्हणून चुकीच्या मार्ग मार्ग कधीही धरू नको, जाऊ नको. खडतर प्रवासाला एक वेळेस मार्ग सापडतो, पण परंतु चुकीच्या रस्त्यावर चालणाऱ्याला मार्ग कधीही सापडत नाही. तुझी अवस्था अशा अशा अवस्था होते. अशा अवस्थेत तुला एकच भिवू एकच सांगतो मी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त आज स्वामी भक्त, तुम्ही देखील कोणती भेटवस्तू निवडली तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा.